Sonal, आत्ता तुझ्याकडे कुठली शॅम्पेन आहे जी आम्हाला बघायला मिळेल बॉटल?
अर्थात तुम्ही मास्टर ऑफ वाईनच्या घरी आहात, माझ्याकडे शॅम्पेन नाही मिळणार तर मग कुठे मिळणार?
प्लीज आम्हाला दाखवा ना, आवडेल बघायला आम्हाला.
नक्की. तर या आहेत शॅम्पेन्स आणि ह्या प्रॉपर शॅम्पेन रिजनवरनं आहेत आपल्या फ्रान्सच्या. ही आहे डॉम पेरिनियो. डॉम पेरिनियो ही टॉप टॉप म्हणजे किंग ऑफ शॅम्पेन्स, म्हणजे champagne as it is is a drink for the kings and this is the king of all champagnes.
Normally शॅम्पेनची price काय असते साधी एक ॲव्हरेज आपण घेतली तर?
तर इंडियामध्ये ना आता मोएते शांदॉ जी पॉप्युलर आहे, पण मास म्हणजे ह्युजली पॉप्युलर, ही तरी पण 12-15 हजार पर बॉटल जाते. पण आता ही डॉम पेरिनियो फॉर एक्झाम्पल आपल्या इंडियामध्ये 35 ते 40 हजार एका बॉटलचे असतात. तर it can be quite expensive. अर्थात आपल्याकडे ड्युटीज खूप हाय आहेत. म्हणजे तुम्ही जर UKला गेलात, लंडनला, तर ही तर तुम्हाला साधारण एक 25-30 पाऊंडाला मिळेल आणि ही साधारण एक 70-80 पाऊंड, 100 पाऊंड पकडा. Okay, so it is not, आपल्याकडे ड्युटीज केवढ्या असतात.
पण आपल्या ड्युटीजमुळे.
पण म्हणूनच म्हणजे शॅम्पेन थोडीशी महाग होते, म्हणजे it becomes little unaffordable for everyday drinking.
everyone, Yes,
That is another reason. जसं तू विचारलंस ना, वाय फॉर सेलिब्रेशन, तर रोज कोण 40 हजाराची बॉटल उघडणार, राईट? म्हणजे ती स्पेशल सेलिब्रेशनसाठीच होऊन जाते ऑटोमॅटिकली.
नक्कीच.
पण Dom Perignon is like the king of all champagnes. अतिशय ब्रँड नेम त्याचं खूप स्ट्रॉंग आहे. मोएते शांदॉ ही इंडियातली नाही, ॲक्च्युली जगातली मोस्ट पॉप्युलर शॅम्पेन आहे, म्हणजे सर्वात जास्त बॉटल्स ते विकतात. But it is produced in huge quantities, म्हणजे व्हॉल्यूम प्रोडक्शन आहे त्यांचं. ही बॉटल पर्टिक्युलरली, ही जी व्हाईट कलर आहे, म्हणजे जनरली तू बघितलं असेल मोएते शांदॉ बॉटल वेगळी दिसते. ह्याच्यामध्ये युनिक हे आहे की ही गोड आहे आणि ही ह्या मार्केटसाठी काढली आहे, म्हणजे not just India पण अशा काही मार्केटसाठी वेअर गोड असल्यामुळे this is the only wine which you can drink on ice. तुम्ही आईस घालून ही वाईन पिऊ शकता, ही शॅम्पेन पिऊ शकता. पण इतर वाईनमध्ये खरं आईस कधी ॲड करायचं नसतं. म्हणजे आपण जसं विस्की, वॉडका, जिनमध्ये आईस घालून पितो, तसं वाईनमध्ये आपण आईस ॲड नाही करत because it creates dilution.
Okay okay.
तर ते आपण, पण ही एकमेव अशी वेगळी एक व्हरायटी आहे जी गोड असल्यामुळे तुम्ही थोडंसं आईस डायल्युशन केल्याने ती थोडी एन्जॉयबल होते प्यायला आणि थंड पण जरा होते.
टेस्ट, हां, एन्जॉयबल.
तर म्हणजे अगदी गुलाबजामुन सिरपसारखं नाही लागत, मग थोडं चांगलं लागतं. ही आहे दुसरी एक champagne which is from the house of Taittinger.
Okay.
तर आपण आता इंग्लिश वाचलं तर आपण म्हणू टायटिंजर, पुष्कळ असं इंडियन म्हणतील टायटिंजर because that is how the spelling is.
Spelling.
पण मी टेटांजे ह्यासाठी म्हणतीये की वाईनमध्ये ना प्रनाऊन्सिएशनचं पण खूप महत्त्व आहे. म्हणजे वाईनची नावं फ्रेंच असतात, इटालियन असतात, वेगवेगळ्या देशातली, तर त्याचं थोडं प्रनाऊन्सिएशन, पण त्याचं आपण जास्त टेन्शन नाही घ्यायचं, जसं आपल्याला जमतं त्याप्रमाणे प्रनाऊन्स करायचं. पण एक सांगते, म्हणजे टेटांजे. एक हे आहे Charles Heidsieck. So Charles Heidsieck is a very very good champagne as well. ही म्हणजे अगदी royal palaces and all he wines pour करतात. म्हणजे even the English queen Has Charles Heidsieck in her cellar, private cellar.
Okay okay. oh Wow.
It's a very very special sort of a champagne. खूप छान आहे. तर हा असे आहे. आणि ह्याचा ग्लास हा जो असतो हा साधारण असा असतो.
हां, मला हाच प्रश्न आहे की बाकी सगळे ग्लास आपण धरून पितो, पण वाईनचे ग्लास असे खाली त्याला स्टँड.
तर ते ह्यासाठी की वाईन is generally, म्हणजे आपण थंड पितो वाईन, ओके.
हां,
म्हणजे शॅम्पेन तर प्रॉपर थंड, म्हणजे 6 ते 8 डिग्री सेल्सिअसवर पाहिजे.
ह्याच्यात बर्फ घालायचा म्हणजे अजून.
हो, तर मग ते असं पकडल्याने काय होतं, आता तुम्ही असं खूप वेळ जर धरून ठेवलात ग्लास तर मग ती वाईन गरम होणार ना. तर मग ती गरम होऊ नये म्हणून ह्याला आपण हँडल म्हणून पकडतो.
ओके.
म्हणजे ते दिसतं असं खूप एलिगंट, पण ॲक्च्युली काय फक्त हँडल आहे हा. म्हणजे त्याच्यात पण लोक भरपूर टेन्शन घेतात. मला किती वेळा लोक विचारतात कसा पकडायचा, इथे पकडायचा का इथे पकडायचा का दोन बोटाने पकडायचा का चार बोटाने पकडायचा. म्हटलं जसं जमेल तसा पकडा. असं काही त्याच्यात फार अगदी कॉम्प्लिकेटेड. आणि लोकांना ना वाईन खूप इंटिमिडेटिंग वाटते, अशी घाबरतात लोक वाईनला. आणि माझं काम आहे की त्यांना न घाबरवणं, म्हणजे त्यांना रिलॅक्स करणं. सो एनिवे, तर वाईनचा हा हँडल आहे असं समजा. कुठेही पकडा, जसं जिथे तुम्ही कम्फर्टेबल आहात, चार बोटांनी, दोन बोटांनी, whatever, if you are comfortable you can even hold it like that. आणि that's it. आणि शॅम्पेनचा ग्लास थोडा नॅरो असतो, थोडासा नॅरो असतो ॲज कम्पेअर्ड टू व्हाईट आणि रेड. म्हणजे आता जसा इथे व्हाईट आहे, हा व्हाईट वाईन ग्लास आहे आणि हा रेड वाईन ग्लास आहे, थोडा ब्रॉड.
हा व्हाईट वाईनचा. पण काय ह्याच्यात काही आहे का जनरल असं?
नाही तर कसं आहे माहिती आहे, रेडमध्ये ना टॅनिन्स असतात. तर टॅनिन्स म्हणजे तू कधी रेड वाईन पेली आहेस का? नाही. त्याच्यात ना ओके, आपण जेव्हा जामून खातो, जामूनला आपण काय म्हणतो मराठीमध्ये?
जांभूळ.
जांभूळ.
हं, हं.
जांभूळ खातो तर जांभूळचं साल कसं असतं बघ, असं एकदम तोंड असं ॲस्ट्रिंजंट, एक्झॅक्टली ॲस्ट्रिंजंटच म्हणतो आम्ही त्याला.
हां, ॲस्ट्रिंजंट. ॲस्ट्रिंजंट.
ती ॲस्ट्रिंजन्सी जी असते ना ती ब्लॅक ग्रेप्समध्ये पण असते.
बरोबर.
तर ती रेड वाईन जेव्हा आपण ब्लॅक ग्रेप्सने बनवतो ना, ती ॲस्ट्रिंजन्सी त्या वाईनमध्ये उतरते.
हं.
तर त्याला थोडीशी जागा मिळावी, थोडंसं ते ओपन अप व्हावं म्हणून आपण जनरली रेड वाईन ही जर थोडा ब्रॉड ग्लासमध्ये पितो.
Okay.
Also most red wine, जास्त करून मेजॉरिटी रेड वाईन्स हे ओक बॅरल्समध्ये मॅच्युअर होतात. ओकमध्ये, आता ओक बॅरल्समध्ये मॅच्युअर झाल्याने त्याच्यात अजून थोडे टॅनिन्स येतात, थोडे अजून एस्ट्रिंजन्सी निर्माण होते.
हं, हं,
तर ती थोडी सॉफन व्हावी, ती एकदम अशी अशी एकदम कॉन्सन्ट्रेटेड वेमध्ये तुमच्या पॅलेटमध्ये येऊ नये म्हणून थोडासा ब्रॉड ग्लास असल्यामुळे आणि थोडंसं ते स्वर्ल केल्याने ती वाईन थोडी ओपन अप होते, थोडी सॉफ्ट होते, स्मूथ होते, मग तुम्ही त्याला एन्जॉय करू शकता.
हं,
वेरएज व्हाईट वाईनमध्ये टॅनिन्स नसतात, कारण सालं काढलेली असतात, रंग आपल्याला नको हवा असतो. व्हाईट ग्रेप्समधनं भरतात किंवा जरी काळ्या द्राक्षांनी बनली तर ती ब्लॅक ग्रेप्सचे स्किन्स काढले जातात, तर त्यामुळे ॲस्ट्रिंजन्सी नसते व्हाईट वाईनमध्ये, फ्रुटीनेस असतो जास्त. तर तो फ्रुटीनेस आपल्याला एन्जॉय करायचा आहे, तर तो नीट असा कॉन्सन्ट्रेट होऊन तुमच्या नाकात किंवा पॅलेटवर यावा म्हणून ग्लास रिलेटिव्हली थोडासा नॅरो असतो.
ओ.
हे त्याचं लॉजिक आहे. आणि सर्वात त्यातल्या त्याच्यात सर्वात नॅरो ग्लास शॅम्पेनचा ह्यासाठी असतो, कारण त्याच्यात बबल्स असतात आणि ते बबल्स पटकन असे फुटू नयेत किंवा नाहीसे होऊ नयेत आणि त्याची ब्युटी आपल्याला असं म्हणजे शॅम्पेन जेव्हा तुम्ही पोर करता ग्लासमध्ये, तर त्याचे बीड्स असे ना असे चिक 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 असे मस्त असे तरंगत असे सरफेसवर येतात आणि मग असे फुटतात.
फुटू नयेत.
तर त्या त्या विजनमध्ये, त्या लुकमध्ये पण एक ग्रेस आहे, तर तो राहावा थ्रू the entire experience, म्हणून तो ग्लास थोडा नॅरो असतो, so that the bubbles remain intact.
Intact. आणि मग ह्यामध्ये अजून एक प्रकार असतो म्हणजे रोजे, which looks pink.
Yes.
मग ती कुठली वाईन असते मग?
तर रोजे ना ब्लॅक ग्रेप्सने बनते, पण जिथे रेड वाईन बनवता आपण स्किन कॉन्टॅक्टमध्ये ऑलमोस्ट 2 ते 3 आठवडे ठेवतो ज्यूस बरोबर, ज्याच्याने रंग लाल होतो. पण जेव्हा रोजे बनवतो ना वाईन मेकर, तेव्हा त्याचे जे स्किन असते ते कधी कधी फक्त 1 या 2 दिवसच ठेवतात, म्हणजे 2-3 आठवडे नाही, 1-2 दिवस. आणि जेव्हा त्या वाईन मेकरला वाटतं की हां बाबा, बरोबर रंग आता आलेला आहे, आपल्याला एवढा पिंक हवा आहे, तर ते स्किन्स फिल्टर आउट करतात, ते काढून टाकतात स्किन्स आणि बाकीची वाईन मेकिंग प्रोसेस ही लाईक अ व्हाईट वाईन अशी कंप्लीट होते.
ओके.
आणि मग त्याच्यामध्ये अस्ट्रिंजन्सी नसते रोजेमध्ये.
Correct.
आणि रोजे खूप छान लागते आपल्या इंडियन फूडवर. Actually it's a fantastic pairing कारण त्याच्यामध्ये एक फ्रुटीनेस पण असतो, थोडासा डेप्थ पण असतो.
Yes.
It takes the best of both worlds, म्हणजे the best of red and the best of white, म्हणून अशी एक रोजे बनते. पुष्कळशा लोकांना असं वाटतं की हा फ्रेंच वाईन आहे म्हणजे चांगली असणार किंवा इटालियन वाईन आहे तर म्हणजे हाय क्वालिटी असणार. असं नाही आहे. प्रत्येक कंट्रीमध्ये आउटस्टँडिंग वाईन्स बनतात, प्रत्येक कंट्रीमध्ये ॲव्हरेज वाईन्स बनतात आणि प्रत्येक कंट्रीमध्ये not so average wines बनतात, म्हणजे अगदी below standard. Every country has its good, bad and ugly.
Correct.
तर असा बायस नाही आहे माझ्या मनात आणि हा बायस मी नेहमी लोकांशी पण बोलताना नेहमी काढण्याचा प्रयत्न करते की असं तुम्ही धरून चालू नका की ही फ्रेंच वाईन आहे मग ही चांगली असणार आणि ही ऑस्ट्रेलियन आहे म्हणून एवढी खास नसणार.